नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अत्यंत ज्वलंत आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा लाभ नेमका कुणाला मिळणार. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. शेतकरी बांधवांनो, दोन हजार चोवीसच्या शेवटी राज्यात नवीन सरकार स्थापन झाली. निवडणुकीच्या आधी याच सरकारने शेतकऱ्यांना आणि महिलांना अनेक आश्वासने दिली होती. यात लाडकी बहीण योजना आणि शेतकरी कर्जमाफी हे मोठे मुद्दे होते. पण सरकार सत्तेत आल्यानंतर परिस्थिती मात्र वेगळी दिसू लागली. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आठवतंय का, सातबारा कोरा करू असं मोठ्या आवाजात सांगण्यात आलं होतं. पण एकदा सत्ता मिळाल्यावर मात्र कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार थोडं मागे सरकलं. विशेषतः उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी वारंवार स्पष्ट केलं की सध्याच्या बजेटमध्ये कर्जमाफी शक्यच नाही. म्हणजेच निवडणुकीपूर्वी दिलेलं आश्वासन आणि सत्ता आल्यानंतर घेतलेली भूमिका यात मोठा फरक दिसू लागला. शेतकरी बांधवांनो, सरकारने कर्जमाफी शक्य नाही असं सांगितल्यावर विरोधी पक्ष आणि शेतकरी संघटना प्रचंड आक्रमक झाल्या. यात प्रहार संघटनेचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी तर जून महिन्यात थेट उपोषणाचं शस्त्र उचललं. यांनी स्पष्ट सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. या उपोषणादरम्यान सरकारवर मोठा दबाव आला आणि शेवटी बच्चू कडूंना आश्वासन द्यावं लागलं की कर्जमाफीच्या प्रश्नावर अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत केली जाईल. म्हणजेच विरोधक आणि शेतकरी संघटनांच्या दबावामुळेच सरकारला पुढे जाऊन एक समिती स्थापन करण्याची घोषणा करावी लागली. शेतकरी बांधवांनो, अलीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक महत्त्वाचं वक्तव्य केलं की सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली जाणार नाही. कर्जमाफीचा लाभ फक्त त्यांनाच दिला जाईल ज्यांना खरंच कर्जमाफीची आवश्यकता आहे. उदाहरण देताना बावनकुळे साहेब म्हणाले, एखादा शेतकरी जर शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस उभारतो आणि त्यासाठी कर्ज घेतो, अशा लोकांना कर्जमाफीची गरज काय? या उलट ज्यांच्या शेतात काहीच पिकत नाही, जे फक्त जगण्यासाठी कर्ज उचलतात, जे टोकाची पावलं उचलायला भाग पाडतात, फक्त अशाच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे असं ते स्पष्ट म्हणाले. शेतकरी बांधवांनो, आता या कर्जमाफीसाठी सरकारने एक नवीन पद्धत जाहीर केली आहे. ती पद्धत म्हणजे सर्वेक्षण पद्धत. यामध्ये सरकारनं सांगितले आहे की एक मोठं सर्वेक्षण केलं जाईल आणि या सर्वेक्षणातून तपासलं जाईल की कोणत्या शेतकऱ्याला खरंच कर्जमाफीची गरज आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनाच हा लाभ दिला जाईल. यासाठी शासनाने एक विशेष समिती नेमली आहे. ही समिती शेतकऱ्यांची माहिती गोळा करेल, अभ्यास करेल आणि आपला अहवाल सरकारला देईल आणि मगच अहवालावर आधारित अंतिम निर्णय घेतला जाईल. त्यानंतर सरकार अधिकृतपणे कर्जमाफीची घोषणा करणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सरकार आधी अभ्यास करणार, सर्वेक्षण होणार आणि मगच ठरेल की कर्जमाफी कोणाला मिळणार आणि कोणाला नाही. शेतकरी बांधवांनो, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजून एक महत्त्वाचं वक्तव्य केलं की ते म्हणाले, कर्जमाफी आता सरसकट न होता ते मेरिटवर दिली जाणार आहे. आता मेरिट म्हणजे काय?
जसं आपण कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी अर्ज करतो, मग कॉलेज मेरिट लिस्ट काढतं, त्याच लिस्टमध्ये जो विद्यार्थी बसतो त्यांनाच प्रवेश मिळतो. अगदी तसंच इथे सुद्धा होणार आहे. सरकार एक मेरिट लिस्ट शेतकऱ्यांसाठी तयार करणार आहे आणि त्या यादीत जे पात्र शेतकरी बसतील फक्त त्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल. म्हणजे स्पष्ट आहे, कर्जमाफी फक्त गरजू आणि खरोखर पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. बाकी सर्व शेतकऱ्यांना आपोआप वगळलं जाईल. म्हणजे शेतकरी बांधवांनो, इथून एक गोष्ट स्पष्ट दिसते, सरकारनं सरसकट कर्जमाफीची मागणी थेट फेटाळून लावली आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की या निर्णयावर विरोधी पक्ष नेमकं काय भूमिका घेणार, शेतकरी संघटना आणि बच्चू कडू यांसारखे नेते यावर कशी प्रतिक्रिया देणार आणि महाविकास आघाडीमधील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे पक्ष याला कसा विरोध करणार. फक्त राजकीय पक्ष नव्हे तर शेतकरी वर्गाचाही प्रतिसाद इथे खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण सरकारने आणलेली ही सर्वेक्षण पद्धत शेतकऱ्यांना पटते का नाही हेच ठरवणार आहे की तो निर्णय पुढे किती टिकतो. थोडक्यात सांगायचं तर सरकारचा निर्णय स्पष्ट आहे, पण आता विरोधकांची भूमिका आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद यावर कर्जमाफीचं भविष्य अवलंबून आहे. आता जर शेतकऱ्यांच्या प्रतिसादाकडे पाहिलं तर सामाजिक माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होताना दिसते. सातबारा कोरा करू असं सांगून सत्तेवर आलेले नेते सत्तेत गेल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करतात असा आरोप शेतकरी बांधव सातत्याने करत आहे. यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो, ही कर्जमाफी खरंच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आहे का, की फक्त राजकीय खेळी आहे? हा प्रश्न आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि याचं उत्तर सरकारच्या पुढच्या निर्णयातून, शेतकऱ्यांच्या प्रतिसादातून मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, शासनाने सांगितलेल्या नवीन सर्वेक्षण पद्धतीने दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीतून तुमचं मत काय आहे? तुम्हाला असं वाटतं की यामुळे खरंच गरजू शेतकऱ्यांना न्याय मिळते का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी माहिती आणि योजनेच्या पुढच्या अपडेटसाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकवर क्लिक करा. तसेच आम्ही रोज शेतकरी व सरकारी योजनांचे ताजे अपडेट्स देतो. जर तुम्हाला ही माहिती मिळवायची असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.